याला म्हणतात घुसून मारणे.
हम्म हम्म. दहा सोडले बँडेज.
Got supplies on me.
हे याच्या आईचं काय लग्न आहे का तो इथं? तो बॉट डायरेक्ट गायब झाला.
काय आहे आहे.
डॉक्टर ऑफलाईन आहे रे.
बे.
दोन मिनिटं कॉल नाही आला, दोन मिनिटात गायब झालो मी.
अवघड खेळ. कुठले मारतोय भाई
ते काय तो वेगळंच.
Awesome. Awesome.
तुझ्या कसा तू घेऊन चालला?
तुमच्या गावात?
काय इबला, काय शक्तिमान आहे का तू?
मला कवर दे, माझ्याजवळ आहे.
कडक.
काय तुझ्या कुठे तुझ्या कुठे
लय लीट आहे.
मस्त
गेला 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 गेला.
मस्त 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 मस्त.
येतोय. जागा शिल्लक होती. तिथेच आहे ते. तो एक तिथं आहे.
आता माग येतो का? येऊ तिकडं मी त्यापाशी.
एकटाच गेलाय त्याच्या पशीचा. पाडी घेतली.
चाललंय चाललंय.
मस्त मस्त.
दोन हेड आहे त्याला कडक.
मस्त. हा मेला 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 तो मेला.
भेंडी.
आता एक तो एक बाकी. हा
तो बॉटच आहे.
हा भाई मार नको, थांब, मार नको, थांब, मार नको, थांब.
हे कडक.
अरे मार नको, मी बघतोय ना, टीपीपी घेतोय ना मी त्याच्या.
खाली पब्लिक आहे.
अरे वर बी पब्लिक आणि
अरे अरे.
झोप येते का मास्तर?
हम्म, गाढ झोप येते.
हे जनता आई इथं दगडाव मार.
वरती पण आहे, वरती पण आहे राईटला.
स्मोक कर, स्मोक कर. अरे तिकडे सर मला पडतीये.
नेट टाकला, नेट टाकला, काहीतरी टाकलं त्यांनी. असं झाडाचं पुढं समोर, तिथं नाही लय लांब. हा
मला मला कवरची गरज आहे.
थांब, मी मागून कवर देतो तुझ्या सेल्फी आहे का?
हम्म
घेतला होता त्याला उचलून बाळकावून.
माझ्या इथला मारलाय. मार मार, हातला हातला हातला.
हम्म
नो नो नो
जा घुस.
Watch out!
राईटने येईल. आला राईटने, आला राईटने.
तुमच्या आईला कोणी कोणी
Watch out!
<laughs> लय घाण लय घाण पळाले वाटतं रे.
Marked a location. Marked a vehicle.
ना मार्क करायचं कंटेन आहे गेमचं कमी कवर. एक टीम बाकी आहे, लक्ष ठेवा.
दोन जणच राहिले.
गेला, मारला का?
ते जे मला मारित होता ते आता फक्त
हा मा खालता एक आहे.
Marked a location.
गेलो बघ आईच्या गावात पाहिजे त्याच्या.
तुझा खालचा जा ना डाड्या, तू घाबरू नको त्याला.
हा घराच्या वर उतर, पलीकडून ये, पलीकडून जिथे नेट फुटतोय तिथे चल घातलाय.
हम्म मस्त रे.
चाल तुझे ला तुझे नडतो
हम्म.
We're the best.
गेलं ना.
डाड्या भंगड कुठं होता माहिती तो प्लेअर तुला?
रिफ्लेक्स बोलते काय, रिफ्लेक्स बोलते.
तळ्या इकडे.
आणि चटणी आणि त्याच्यात मोकार तेल, चटणी कमी आणि तेल दुप्पट असं.
हा तिथं नाही,
मार ना येऊ
मारणार ना भाई.
इकडूनच आहे.
शार्की आई. अजून येत अजून येत. कोणती चटणी? कारळाची चटणी, कारळाची. काळी तीळ, काळी तीळ. हे भंगड मारला मला, मारला.
कोण मारतंय रे? तिथून कोण मारतंय? हा दिसला.
कुठे रे?
Watch out!
लय घाण.
<laughs>
दोन पडल्या त्याला, दोन.
ते पाशी आलेत का इथला? नाही ते मागं लागलेत की नाही अजून?
काय माहिती अजून मी मागच नाही वळून बघितलं माहिती एक स्टॉप आलता माही पाठ.
Marked a location.
आता नाही, आता नाही सुट्टी मास्तर, आता नाही सुट्टी त्याला, आता ते नॉक आहे.
नाही भाऊ, तो मारायचं तुला सुट्टी नाही.
बघा रे तुमच्याच बाजूनी.
पप्पा बरोबर चाललोय मी.
दिलाय त्याला, टोचलाय त्याला, हेड पडलाय जा डायरेक्ट. एक गोळीत मरल हा.
तो बाई मला लय खराब टाकला त्याने.
कडक. बॅक आहे, बॅक आहे, बॅक आहे.
मार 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 वरती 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 वरती, इथं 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 इथं.
दिलाय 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 दिलाय.
आगे खतरा है रे बाबा. लोकेशन मार्क की है.
काय करतो ते? काय स्वस्त आहे काय?
माताला एकटाच येतो इकडं. तो झोपला इथं.
आलाय आलाय आलाय, दे तुला दे, आलाय.
हा वेगळाच आहे, हा वेगळाच आहे.
अरे वा.
मेला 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 मेला.
कडक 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 कडक.
हेल्थ बघ माई, हेल्थ बघ.
कोण होता तो?
अरे येड्या रत्ताळे, हेल्थ बघ.
वाई.
हा उचलतो थांब, मला हे करू दे, एक टाइम बिमो नाही.
त्याच्याकडे घे नाईन्टी, त्याच्याकडे घे नाईन्टी.
उचल म्हटलं होतं, उचल उचल म्हटलं होतं मी तुला.
ऐक ग. चल म्हटल्यानंतर थांब आता, थांबून राहा.
सेल बिल घ्या भावांनो. इंस्टाग्राम
ए वायडा. त्याचा टीममेट बाकी असेल ना, तू म्हटलं ना दोन जण आहेत.
माझ्या समोर.
हा त्याच्यात सेल्फ हेड आहे.
मारण पाप्या त्याला.
अरे त्याला घे ना इकडं उडून पटकन.
तू एवढा मॅग नको जाऊ झाडाच्या आप्पा.
आला बघ समोरनं.
Thank you.
पळ तू झोनला.
Help!
मी नाही, तू जा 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 झोनला उडून जा. नाही झोन इथंच आहे.
ए थांब थांब थांब. हा तेच केलं, मी पण तेच करत होतो.
इकडे ये ना डेडे, अरे तिकडे डीपी वाला आहे.
जा म्हटलं.
<laughs> कर करते राव पोर, लय वाईट विषय हा.
Smells really bad down here.
DP वाला असं ना, डीपी वालाच आहे, डीपी वालाच आहे.
लय लय उठवतोय मला, काय सांग.
लय लांब जायचं आप्पा, अरे तुम्ही टिंगला नका करू, चाल लवकर. इथं स्मोक करा पटापटा आणि निघा इथनं. का अशी करा तुमची ती मार खाणार आहे तवर. आता
तिने हाणलाय समोरच्याने.
समोरची टपरी घ्यावा लागणार आहे आपल्याला. टपरी टपरी घ्या, काय बी घ्या, घर घ्या. मला तर वाटतं घर घ्या.
पप्या पप्या समोर पब्लिक आहे, समोर पब्लिक आहे कुठेतरी.
अरे असू दे, ऑप्शन नाही. असं बी मारावं लागणार, तसं बी मारावं लागणार. ये ना तू घराव. मी घरात घुसलोय डायरेक्ट आप्पा. एक तर खाल्ला. आपल्या मागं कोण आहे का? मागं मागच्यांवर लक्ष द्या तुम्ही.
हा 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 हा.
एक टपरी दे बरं का, या या टपरी दे.
आगे खतरा है रे बाबा.
हाय
या या या.
खाल्ला त्याला डायरेक्ट
त्याला वाजवलाय वाटतं, त्याला वाजवलाय, त्याला वाजवलाय, त्यालाच वाजवलाय.
मी त्याला
करायला.
खाल्ला मी मागचा खाल्ला.
हा एकच राहिलाय.
मी टाकी चाललोय सुंबडीत. माग कोणतरी एक जण असणार आहे, कारण तो नॉक होता.
आहे आहे दोघं जण,
कुठं कुठं
Marked a location.
दोघं जण आहे माझ्या समोर. अजून एक दे, अजून एक आहे, अजून एक आहे.
Marked a location.
अरे बाप्पा लवकर ये.
माझ्याकडे काय नाही स्मोक बिक
सोड स्मोक स्मोड स्मोक स्मोड.
स्मोक स्मोड. <laughs>
बाप्पा इथं वरती
Marked a location.
दोघ जण आहेत, दोघ जण आहेत, दोघ जण आहेत, दोघ जण आहेत. मला लेफ्टवाला बघायचा आहे.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या
Thank you.
वेगवेगळी टीम आहे, वेगवेगळी.
घरचीत वेगवेगळ्या घरचीत.
हा वेग वेगवेगळी.
हा फोडला तो तो आता.
ह्या झाडामागे, ह्या झाडामागे एक्झॅक्ट
आगे खतरा है रे बाबा, आगे खतरा है रे बाबा,
कडक नेट फेकलाय त्याच्यावर, घेतलाय त्याला.
वाईट वाईट. थ्री डी अँगलने बघितलं त्या.
आगे खतरा है रे बाबा.
कडक कडक होता. एकच राहिला तुमच्या समोर वरती टॉपला.
कसा मारलाय?
अरे एक नंबर, लय वाईट, लय वाईट होता विषय, लय वाईट होता विषय.
वाईट.
मला वाटलं काहीतरी युनिक विषय बघायला भेटला फर्स्ट टाइम.
मला घेऊ दे गंधम.
लेफ्टला जाणताय.
माझं फेकू तुला वरती मास्तर.
हे एक जण उतरत आहे ना.
ई
घेतलाय. घेतलास काहीच नाही काही.
अरे त्याला मारलाय, त्याला मारलाय राव.
मी तेच म्हणत होतो की ह्याचा किल कन्फर्म नाही आणि भाईने मला मारलाय नंतर.
भावांनो, इंस्टाग्राम रील्सला तुम्ही जसं
आता घुस.
देवांश आणि कारण की तो गिफ्ट घ्यायला गेलो होता त्याच्यासोबत.
भेंडी ऐक ना, मी आहे ना राईटने राईटने टाकीवर जायचा प्रयत्न करतोय.
हो राहिला.
तुम्ही हे करा गोप. हा एक नंबर, एक नंबर.
हा जा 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 जा.
चलबिचल झालेली त्यांची आता. कडक विषय होता, कडक विषय होता.
उई, चल बी चल, काय ते चल बी चल.
कुठून मारलं?
मारला तिथं दुकान घरावर.
गाडी आली.
मस्त रे.
कुठं आली गाडी?
हे खपले का अख्खे बाई?
त्यांनी नाही नाही त्यांनी सांगितलं टाकीवर आहे, त्याच्या वर उतर टोपीच्या. हा वर टोपीच्या, बस बस.
तिकडून कोण मारतंय?
Watch out! Help!
तू तुझ्या माग. अरे एडब्ल्यू एम कुठं आणलं?
आई ग,
सांगतोय तो.
कुठून कुठून कुठून?
पाच घर मागची पाच.
त्यात
Marked a location.
हा, ते मला दिसा ना इथून.
तू इकडे ये. तिथं तुझ्या बाजूला Public पण आहे.
Thank you.
उडालाय तो, उडाला. सी बिल्डिंगला आला एक जण. एडब्ल्यू मला सी बिल्डिंगला आलाय.
मला इथून.
अरे इबल्या तू तिथेच थांबशील, इबल्या तू तिथेच थांबशील. मारला एडब्ल्यू मला. इबल्या तिथेच थांबशील.
हा.
मस्त रे. इथे एक खिडकीत.
ए माझ्या कोण काय फेकतोय?
Watch out!
चल लय जण फुटल्यात, लवकर ये.
मी पण निघालो इथून.
यार.
मिळली का?
हा हा, मेली मेली मेली.
अरे भाई कसा आहे विषय भावांनो, तिकडचे आणायचे.
कोण? मी म्हटलं
अरे पब्लिक आहे.
अरे पब्लिक
ऐक ना, मी म्हटलं इथला बा.
याच्या आईच्या गावात पायाच्या
भंगड आहे का तू?
Marked a location.
एक तर गावलाय मला पद्धतशीर.
हा, तिथंच तिथंच.
हम्म.
एक मास्तरच्या समोर आहे दुरात.
एक स्मोक कडे आहे.
मी इथे आहे.
हा, गाड्याच्या समोर आहे.
हा मार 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 मार. जी जी well played guys, well played.
Marked a location. We
सलग चार, सलग चार. कुठे आहे पुतळा? तिकडं मारलाय त्याने, गेली सूट. याला म्हणतात ट्रू फॅन. इच्छा नाही गोष्टीवर तो लक्ष देऊ नये.
Help!
त्याचा एक मारलाय, त्याचा एक मारलाय, त्याचा एक मारलाय मी लेफ्ट साईडला, त्याचा एक मारलाय.
तू कुठे आहे आता एक्झॅक्ट?
दुकान,
कडक.
Help!
Okay, आलो. कार्यकर्ता कुठे?
दुकानात. तू ये ना, तुझे यायला तुझे <laughs> माय पाय घाली कार्यकर्ता.
ओके, म्हणजे तू बाहेर आहे. Okay okay.
<laughs> उडायचं नाही, उडायचं नाही, उडायला उडायला लागला.
भावांनो, इंस्टाग्राम रील्सला तुम्ही जसं डबल टॅप करून लाईक करता त्याचप्रमाणे डबल टॅप करून लाईक होऊन जाऊ द्या.
हम्म.
धन्यवाद.
बाई मास्तर फार आवडलं फार.
उडतोय एक जण, एक जण उडतोय.
आई शपथ.
चला लवकर.
तो एक जण पडून मेला, एक जण पडून मेला, एक जण इथं इथं ह्याच्यावर लक्ष दे फक्त, फक्त ह्याच्यावर लक्ष दे.
आगे खतरा है रे बाबा.
आमच्या साईडनी का रे?
नाही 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 स्मोक कर लवकर, स्मोक कर. या लवकर, गाडी ठोक आमच्या इथं, आमच्या इथं गाडी ठोक डायरेक्ट दगडाव.
मेला होता.
ठोक ठोक ठोक, आडवी लाव. स्मोक कर एकाने, एकाने स्मोक करा. पळ पळ पळ.
लेत नाही स्मोक अरे संपले कधी?
आणि दोनच होते माझ्याकडे स्मोक.
Watch out! Watch out!
झालं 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 झालं.
स्मोक कर.
स्मोक संपले मास्तर, अख्खे गेले मी तिथं, अख्खे गेले.
Thank you. Marked a location.
इकडे.
हम्म हम्म.
समोरच्या झाडावर येतो.
Watch out!
एक नंबर. आता तुझ्या आईच्या गावात पाय तुझ्या.
एक नंबर रे.
Watch out!
हा नाही.
Watch out! Watch out! Watch out! Watch out! Watch out!
चाल चाल
वाव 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 वाव.
भंगार निवळ.
कुठे? हम्म.
तुझा छळ करून मारणार. हा
Thank you.
जीव सोडला त्यांनी. पीटी विकली वाजता खाली, पीटी विकली बघ ना खाली. सेल्फ रिकॉल फेकला त्यांनी खाली. पाच हो, सलग पाच.
Bring up.
अरे मी याला का नाही रे ते?
ते मस्त
ते काय बॉट आहेत का हे एवढं?
अरे इथं पक्क उभा आहे.
टॉपला दिले आता ते.
मी थांब रे थांब, आलो मी आलो. दिलाय दिलाय तुझ्याकडे जो येतो त्याला दिलाय.
मस्त मस्त मस्त. मला मामाच्या इथं मारलं, त्याकडे आहे.
शेन्न नाही आलं. कुठे आहे ते सेफ वाला?
दोन जण टाकलेत, पटकन ये. सेल्फ रिवायचं काम चाललंय, जा पटकन. सेल्फ रिवाय करतो एक जण, मार.
कुठं कुठं
नाही नाही, मी मेला तो तो मेला.
रुपये सुपर चैट मंडठा जमा.
कुठे दिलाय?
बाहेरचा बाहेरचा नॉक फिनिश.
इथं बाबा आलाय भाऊ.
मस्त.
मगर ह्याच्या ह्याच्या हा नॉक दिला, नॉक दिला. अजून एक आसू बसतो. ए रिवाय झालं ते. नाही टाकलं त्याला.
कडक तोच आहे लाल ड्रेस, हाच होता तिथं.
हा हेच आहे.
पण इकडं अरे हा पळालेला वेगळा.
लांबचं माहिती आहे ना कुठे आहे? झोनच्या बाहेर आहे. हम्म हम्म खड
Watch out!
पैसाला सावली कंज्युमर दिग्गज
शॅडो
कायचा कोटाला.
काम बच्चे.
किती झाले सलग, किती झाले सलग?
आईला ते मारायला
आई ग, सलग सहा.
सहा.
Is it guys, this is it, this is it.
एक तर rank बावीस आहे तरी पण गेमर झाले.
Direct सहा सलग.
लय पांघरलंय.
हे माझ्या इथली कुठे गेली जनता माई? अरे माई जनता कुठे गेली?
नाही नाही नाही, मास्तर मास्तर तिकडं, मास्तर तिकडं.
हम्म.
राणे पळ. तीन.
हा
चुकीचं आहे, चुकीचं आहे. मी डॅमेज दिले याला.
एक
आंधळे आंधळे आंधळे.
अरे पण मला एकच केली वाटलं तरी सुद्धा.
अजून येत.
तिकडं तर इकडं टाकी टाकी.
Watch out!
चला चला चला, आलोय मी. टाकी कोण नाही ना?
दिला दिला, जा वर डोंगरावर जा, नॉक दिलाय इथं इथं.
आगे खतरा है रे बाबा,
ए मागून आला उडत स्कूलवरून.
अरे एक उडाला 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 उडाला.
आगे खतरा है रे बाबा,
थांबा थांबा. पावर संपल्यावर गोळ्या बसणार याला खाली. बसल्या बसल्या बस.
भावांनो, इंस्टाग्राम रील्सला तुम्ही जसं डबल टॅप करून लाईक करता त्याचप्रमाणे डबल टॅप करून लाईक होऊन जाऊ द्या.
अरे भाई इसे
अरे भाई,
धन्यवाद.
बोलते हिप हॉप
चौघ
मी आला येतो.
हिप हॉप.
जण लावून होते.
ही दोघं टपरीव गेली वाजता, इथं गेली टपरीव.
आगे खतरा है रे बाबा.
रोबोट आली, रोबोट आली.
अरे टपरीवाल्याने मारलं मला.
होल्ड कर, होल्ड कर, होल्ड कर.
हात हात लावा.
करावं लागतं.
मस्त बाबा.
ही मेली दोघं इथली, इथली दोघं
Awesome.
तिकडं पोलीस राहिले फक्त.
मेली.
ते ते एकच राहिले.
मास्तरच्या इथे एक आहे का?
मारलाय.
आहे आहे, मारलं मारलं मारलं. सेल्फ आहे त्याकडं.
झालं.
काय विषय आता, किती राहिले? माय माय जवळ, माय जवळ.
पप्पा प्लेअर.
ओके हा दिसला. टोचलाय थोडा, टोचलाय थोडा.
डॅमेज आहे, पळत त्याला पळायचे, त्याला पळायचे.
थांबा थांबा थांबा, दोन आला.
मेला.
हा गेला.
एक नंबर गोलच्या भानगडीत होईल विषय.
पळालं पळालं पळालं.
बाई झाला.
अरे जा.
जळलं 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 मॉली तिथं.
शेवटी स्पायडीला एक किल.
थांब थांब थांब, हिल होऊ दे, हिल होऊ दे.
हा मार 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 मार.
नाही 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 नाही, chicken डिनर घ्यायचंय बाबा.
नाही नाही त्याला उभा राहू दे, उभा राहू दे, मग मार. हा गॅस सलग सात भावांनो,
Victory belongs to us.
पहिले एक किल भेटले.
सलग सात.